हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी हे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 31 ऑक्टोबर व 1 नोव्हेंबरच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्याच्या विषयाकडे. तर 31 ऑक्टोबरच्या प्रथम चालू घडामोडी पाहूयात. रशियाने बुर्लेव्हिस्टानिक नावाच्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या क्रूज क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली आहे. ऑक्टोबर 2025मध्ये दिल्ली येथे झालेल्या कॉन्गिरवेरा आंतरराष्ट्रीय लोपो कप 2025 स्पर्धेत भारताने अर्जेंटिनाच्या संघाचा पराभव करून विजेतेपद पटकावले. देशातील सर्वात मोठे सरकारी बर्न उपचार केंद्र स्थापन करणाऱ्या डॉक्टर माथांगी रामकृष्णन सर्जन यांचे 91व्या वर्षी निधन झाले. आंतरराष्ट्रीय ॲनिमेशन दिवस दरवर्षी 28 ऑक्टोबर रोजी जगभरात साजरा केला जातो. पुढे पाहूया. भारतीय सैन्याने संरक्षण संशोधन व विकास संघटनाने डिझाईन केलेल्या पहिल्या स्वदेशी सॉफ्टवेअर डिफाईन्ड रेडिओच्या खरेदीवर करार केलेला आहे. देशभरात 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर 2025 या कालावधीत दक्षता जागरूकता सप्ताह साजरा केला जात आहे. 2025ची थीम दक्षता आपली सामाजिक जबाबदारी आहे. पुढे पाहूया. आंतरराष्ट्रीय सौर आघाडी सभेचे आठवे सत्र 27 ते 30 ऑक्टोबर 2025 या दरम्यान नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे सुरू झाले. पुढे पाहूया. ग्रीसमधील रोड्स येथे झालेल्या 40व्या युरोपियन क्लब कप बुद्धिबळ स्पर्धेत डी गुकेश व दिव्या देशमुख यांनी प्रत्येकी वैयक्तिक सुवर्णपदक जिंकले. श्रीलंकेचे लेखक वजर चंद्रशेखर यांना त्यांच्या रेक्सफॉल या काल्पनिक कादंबरीसाठी 2025चा उर्सुला के. एल. गिल फिक्शन पुरस्कार मिळालेला आहे. पुढे पाहूया 1 नोव्हेंबर 2025च्या चालू घडामोडी. भारताच्या प्रजासत्ताक दिनी 2026मध्ये युरोपियन आयोगाच्या अध्यक्ष उर्सुला वोन डेर लेयर व युरोपियन परिषदेचे अध्यक्ष अँटोनियो कोस्टा यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले आहे. भारतीय हवाई दलाच्या दोन लढाऊ विमानांमधून उड्डाण घेणाऱ्या द्रौपदी मुर्मू देशाच्या पहिल्या राष्ट्रपती आहेत. जगातील सोरायसिस दिन दरवर्षी 29 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. सायबर गुन्हेगारीविरुद्धच्या संयुक्त राष्ट्राच्या परिषद हनोई येथे आयोजित करण्यात आली होती. कल्याण सिंगनगर उत्तर प्रदेशचा 76वा जिल्हा आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी ही घोषणा केलेली आहे. तर तीन तालुक्यांना एकत्र करून हा जिल्हा तयार होणार आहे. अलीगड व बुंदेलशहर जिल्ह्यातील काही मिळून बनवला जाणार आहे. उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कल्याण सिंग यांच्या नावावरून या जिल्ह्याला नाव देण्यात आलेले आहे. कल्याण सिंग दोन वेळा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते. पुढे पाहूया. जगातील चांदी उत्पादनात मेक्सिको पहिल्या स्थानावर असून चीन व पेरू अनुक्रमे दुसऱ्या व तिसऱ्या स्थानावर आहे. तर भारताचा क्रमांक 12व्या स्थानी आहे. पंजाबमध्ये मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजनेचा दुसरा टप्पा सुरू करण्यात आलेला आहे.
पुढे पाहूया. बर्मिंगहॅम येथे नुकतेच पहिले माझी मराठी शाळा या नावाने मराठी विद्यालय सुरू झाले आहे. 31 ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिवस, सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती. 2025मध्ये सरदार पटेल यांची 150वी जयंती साजरी केली गेली. राष्ट्रीय एकता दिवस 2014मध्ये सुरू झालेला आहे. तर फ्रेंड्स, थांबूया त्याच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.